Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देशविदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. केंद्रीय गृहमंत्रालयाकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे सर्वेसर्वा शरद पवार यांना झेड प्लस सुरक्षा प्रदान करण्यात आली आहे. केंद्रीय एजन्सींनी संभाव्य धोक्याचा आढावा घेतल्यानंतर महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री शरद पवार यांना वाय दर्जाची सुरक्षता वाढवून झेड प्लस सुरक्षता दिली आहे. केंद्रीय गृहमंत्र्यांच्या निर्णयानंतर खुद्द शरद पवारांनी याबाबत संशय व्यक्त केला होता. अशातच आज शरद पवारांच्या झेड प्लस सुरक्षेप्रकरणी दिल्लीतील घरी बैठक पार पडली. या बैठकीत शरद पवारांनी अंशतः सुरक्षा नाकारली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अमरावतीच्या मोर्शीत वरुड तालुक्यातील संत्रा उत्पादक शेतकऱ्याचे सततच्या पावसामुळे संत्रा मोसंबीची मोठी फळगळत होत आहे. यासह कापूस, तूर व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे सततच्या पावसामुळे झालेल्या नुकसानीमुळे सर्वेक्षण करून आर्थिक मदत द्या या मागणीसाठी शेतकऱ्यांनी शेतकरी नेते विक्रम ठाकरे यांच्या नेतृत्वात वरुड ते मोर्शी ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. संत्रा उत्पादक शेतकरी यांना हेक्टरी मदत द्यावी. संत्रा गळतीने संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचे चारशे कोटींवर नुकसान झाले. जानेवारी ते मे महिन्यात झालेल्या गारपिटीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पैसे द्या या विविध मागण्यांसाठी ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष माधव कुसेकर यांच्या हस्ते मुख्यालयात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धाकृती पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. तसेच सर्व कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी बाबासाहेबांकडून प्रेरणा घेत महामंडळातल्या पुढील कामाला वाटचाल द्यावी असं आवाहन यावेळी केलंय. मालवण येथील राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक कोसळल्याची घटना नुकतीच घडली आहे. या घटनेचा निषेध करण्याकरिता मराठा क्रांती मोर्चा सकल मराठा समाज ठाणे यांच्या वतीने ठाण्यात आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन तलाव पातळी येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे करण्यात आले. या आंदोलनात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची पडझड होण्यामागे जबाबदार असलेल्या सर्व संबंधित व्यक्तींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी इंदापुरातून आमदार दत्तात्रय भरणे यांची उमेदवारी जाहीर केल्यानं भाजपाचे नेते माजी मंत्री हर्षवर्धन पाटील नाराज झाल्यात. अजित पवारांनी विद्यमान लोकप्रतिनिधींना संधी देणार असल्याचं सूतोवाच केला आहे. मात्र महायुतीचं जागावाटप झालं का असा संतप्त सवाल हर्षवर्धन पाटील यांनी उपस्थित केला. हर्षवर्धन पाटील म्हणाले की गेले दोन महिने झाले मतदारसंघात फिरत आहे, मी विधानसभा लढवली पाहिजे अशी जनतेची मागणी आहे. काही जण म्हणतात अपक्ष लढा तर काही जण म्हणतात तुतारी हातात घ्या. पुढील काही दिवसात जनतेत जाऊन मत जाणून घेणार आहे. महायुतीचा कोणताही निर्णय तीन नेत्यांनी एकत्र बसून घेतला पाहिजे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. केवळ सत्तेसाठी महाविकास आघाडीचा अनैतिक प्रयत्न फसल्यानंतर शरद पवार उद्धव ठाकरेंची जोडी महाराष्ट्रात अराजकता माजवण्याचा कट करत आहे. महाराजांच्या स्मारकावर जे घडलं ते अत्यंत दुर्दैवी आहे. महाराष्ट्र सरकारने वेळीच दखल घेऊन त्याबाबत सर्व पावले उचलत आहे. असं असताना राज्यात घाणेरडे आणि नीच स्वरूपाचे राजकारण या जोडीने सुरू केलं आहे. त्यातून महाराष्ट्रात अशांतता निर्माण व्हावी यासाठी प्रयत्न करायचे सुरू आहे. बदलापूरची घटना ही दुर्दैवीच होती, मात्र तेथे देखील राजकारण आणलं गेलं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना कोणतीही नवीन प्रकल्प राज्यात आणला नाही, किंबहुना अनेक प्रकल्पांना त्यांनी स्थगिती दिल्याचा घणाघात भाजपाचे प्रवक्ते केशव उपाध्याय यांनी केलाय. केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी असलेल्या प्रस्तावित वाढवण बंदर प्रकल्पाचे भूमिपूजन आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. दरम्यान वाढवण बंदराच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला कॉलेजच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक सहलीच्या नावाखाली गर्दी वाढविण्यासाठी नेले जात असल्याचा आरोप युवा नेते यांनी केलाय. तर दुसरीकडे या प्रकल्पाला काँग्रेससह स्थानिकांनी विरोध दर्शवलाय. अशातच यावर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी पंतप्रधानांच्या दौऱ्यावर भाष्य करत निशाणा साधलाय. ते म्हणाले की पंतप्रधान मोदी हे वाढवण बंदर प्रकल्प भूमिपूजनाच्या कार्यक्रमात येत आहे, मात्र त्यांना तिथलेच लोक विरोध करत आहे. मात्र मोदीजी जेवढ्या वेळा महाराष्ट्रात येतील तेवढ्या आमच्या जागा वाढतील असा विश्वास नाना पटोले यांनी बोलताना व्यक्त केलाय.
आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादीसोबत आपले कधीच पटले नाही. कॅबिनेटमध्ये मांडीला मांडी लावून बसलो असलो तरी बाहेर आलं की उलट्या होतात असं वक्तव्य केलं. त्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली असून विधानसभा निवडणुकीआधी महायुतीतील घुसपूस समोर आली आहे. आता यावरून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. उमेश पाटील म्हणाले की तानाजी सावंत यांचं वक्तव्य चुकीचं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तानाजी सावंत यांच्यावर कारवाई करावी. एकतर तानाजी सावंत यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढा, नाहीतर आम्हाला बाहेर पडू द्या, असा थेट इशाराच त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिलाय. अजित पवारांनी राजकोट किल्ल्यावरील शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर घटनास्थळाची पाहणी केली. यावेळी बोलताना दोषींवर कडक कारवाई करण्याचं आश्वासन अजित पवारांनी दिलंय. तर त्याच ठिकाणी शिवरायांच्या नावाला साजेसं स्मारक उभारण्याचा निर्णय झाला असल्याची माहिती अजित पवारांनी दिली आहे. त्यासोबत काही दिवसांपूर्वी राजकोट किल्ल्यावर झालेल्या राड्यावरही अजित पवारांनी भाष्य केलंय. प्रत्येक नेत्यानं कार्यकर्त्यांना तारतम्य ठेवावं असं म्हणत अजित पवारांनी किल्ल्यातल्या राड्यावरून सुनावलं आहे. त्यासोबतच नवा पुतळा कोण उभारणार याबाबतही अजित पवारांनी बोलताना सांगितलं. कंगनाच्या वादग्रस्त वक्तव्यावर शेतकरी संघटना आणि विरोधकांनी तिच्यावर आणि भाजपावर जोरदार हल्लाबोल केलाय. कंगनाच्या वक्तव्यावर भाजप नेतृत्वाने नाराजी व्यक्त केली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नड्डा आणि राणावत यांच्यात जवळपास अर्धा तास चर्चा झाली. त्यानंतर केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीपूर्वी विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारीची नावे निश्चित करण्यासाठी नड्डा हरियाणा कोअर ग्रुपच्या बैठकीत उपस्थित राहिले. कंगनाच्या या वक्तव्यावर त्यांनी तिची कानउघडणी केली असून विचार न करता बोलण्यास मनाई केली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.